नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी मजेत आहे. त्याचं कारण असं आहे की एक असा कसोटी सामना बघायला मिळालेला आहे की बघून अक्षरशः सरड्याला सुद्धा लाज वाटावी असे रंग या बँगलोरच्या कसोटी सामन्याने बदललेले आहेत. त्यामुळे त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे, चौथ्या दिवशीच्या खेळाबद्दल बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. लहानपणी आपण सगळेच जण शाळेमध्ये असताना तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात हा खेळ खेळलेला आहे. हा बँगलोरचा सामना हा अक्षरशः तसा चाललेला आहे. सामन्याचा पहिला दिवस तळ्यातच गेला कारण पाऊस पडला. दुसऱ्या दिवशी खेळ चालू झाला चालू झाला आणि भारताचा संपूर्ण पहिला डाव सेहेचाळीस धावात संपला. परत भारतीय संघ तळ्यात गेला. दुसऱ्या दिवशी परत एकदा जबरदस्त बॅटिंग ही न्यूझीलंडच्या फलंदाजांनी करून दाखवली. भारतीय संघ तळ्यातच होता आणि त्याच्यानंतर वाटलं होतं की हा सामना आता पूर्ण संपल्यात जमा आहे, काही आशा ठेवण्यात अर्थ नाही. ज्या ज्या काही कॉमेंट्स या पहिल्या तीन दिवसाच्या माझ्या पॉ पोस्टिंगवरती तुम्ही लोकांनी केले त्याच्यातल्या पंचवीस तीस टक्के लोकांनी हॅ सामना तर हरल्यात जमा आहे, हॅ सामना तर हरल्यात जमा आहे. भारतीय संघ तसा विचार करत नव्हती. एक गोष्ट मानायला लागेल की हा भारतीय संघ सकारात्मक क्रिकेट खेळतोय, ही गोष्ट मा मानून न मान्य करून अक्षरशः चालणार नाही. तुम्ही म्हणाल पहिल्या इनिंगमध्ये काय झालं होतं? पहिल्या इनिंगमध्ये केलेल्या चुका या मी दुसऱ्या दिवशीच्या पोस्टिंगमध्ये तुम्हाला सगळ्या सांगितलेल्या आहेत. रोहित शर्मानी आपण काय चुका केल्या त्याची संपूर्ण जबाबदारी घेतलेली आहे. परंतु आ काल आणि आज याच्यामध्ये थोडंसं आपण तळ्यातनं मळ्यामध्ये आलो. त्याचं कारण असं होतं की भारतीय संघाच्या बॅट्समननी सेकंड इनिंगमध्ये वेगळा खेळ करून दाखवला. तिसऱ्या दिवशीचा खेळ संपत असताना जर का विराट कोहली आऊट झाला नसता, चित्र कदाचित अजून वेगळं दिसलं असतं. पण क्रिकेट जगतामध्ये जर तरच्या गोष्टींना काही महत्त्व नसतं. म्हणून आज चौथ्या दिवशीचा खेळ चालू होत असताना सगळ्यांच्या मनामध्ये ही धाकधूक होती की न्यूझीलंडचे बॉलर्स काय करतायत, रिषभ पंत बॅटिंगला येतोय की नाही, कारण त्याच्या गुडघ्याला जबरदस्त दुखापत झाली होती. सर्फराज खान एक भन्नाट टचमध्ये बॅटिंग करत होता. चौथ्या दिवशीच्या खेळाला सुरुवात होत असताना रिषभ पंत बॅटिंगला आला तेव्हा त्याच्या जिगरीचं कौतुक करावं असं वाटलं, कारण त्याच्या गुडघ्याचा आघात हा अजिबात कमी नाही आहे. त्याच गुडघ्यावरती शस्त्रक्रिया झालेली असताना अपघातानंतर त्याच्यातनं बाहेर येऊन तो टेस्ट क्रिकेट खेळतोय हे विसरायला नको. काय बॅटिंग केली रिषभ पंत आणि सरफराज खाननी, काय बॅटिंग केली, अफलातून बॅटिंग केली, काउंटर अटॅकिंग बॅटिंग केली. फास्ट बॉलर्सना सरफराज खाननी जागेवर ठेवलेलं होतं, कारण त्याची उंची कमी आहे आणि त्याला पुढं बॉल टाकायचा नाही. या नादामध्ये न्यूझीलंडच्या बॉलर्सनी त्यांना आखूड टप्प्याचा मारा केला. सरफराज खाननी कट आणि अप्पर कट याचा सुपर्ब वापर केला आणि तो धडाक्यानी शतकाकडे गेला.
शतक पूर्ण झाल्यानंतर ज्या आनंदाने तो पळत सुटला बॅट वर करून, ते बघून माझं मन भरून आलं. कारण सर्फराज खान आणि मुशीर खानच्या वडिलांनी, नौशादनी, ह्या दोन मुलांना घडवण्यासाठी काय कष्ट घेतलेले आहेत, काय वेडेपणा अक्षरशः केलेला आहे, काय ध्येय डोळ्यासमोर ठेवून वाटचाल केली आहे, या कहाण्या आपण सगळ्यांनी ऐकल्या असतील. त्याचा विचार करता त्यांच्या या सर्फराज खान नावाच्या एका कष्टकरी मुलांनी टेस्ट क्रिकेटमध्ये केलेलं पहिलं शतक हे खरंच कौतुकास्पद होतं आणि त्यावेळेला सगळ्यांनी अगदी उठून टाळ्या वाजवल्या. आणि त्याचबरोबर रिषभ पंतनी ॲप्रिसिएशन करताना त्यांनी मा त्याला मारलेली कडकडून मिठी ही गोष्ट माझ्या नजरेत बसलेली होती. जेव्हा हे दोघं तुफान रंगात आलेले होते, बॅटिंग अप्रतिम करत होते, काउंटर अटॅकिंग करत होते, फास्ट बॉलरला सरफराज खाननी सांभाळलं, त्यांना धावा जमा केल्या. स्पिनर्स आल्यानंतर त्यांनी शांतपणे स्ट्राईक जो होता, हे तो पत्रकार परिषदेमध्ये म्हणला सरफराज खान, मी नाही म्हणत आहे, त्यांनी स्ट्राईक जो होता तो रिषभ पंतला दिला. रिषभ पंतनी स्पिनर्सना फोडून काढलं, अक्षरशः फोडून काढलं. <coughs> दोघांची पार्टनरशिप ऐन रंगात आलेली असताना रिमझिम पाऊस चालू चालू झाला आणि जवळजवळ दीड पावणे दोन दोन तास हा रिमझिम पावसामुळे खेळ चालू झाला नाही. बँगलोरच्या आउटफिल्डचं पाणी फाटकन निघून जातं, कव्हर्स उत्तम आहेत, त्यामुळे ज्या क्षणी पाऊस थांबला त्याच्यानंतर खेळ परत चालू झाला आणि न्यूझीलंड संघ एकाच गोष्टीची वाट बघत होता, ते म्हणजे ऐंशी षटकांचा खेळ पूर्ण कधी होतोय. त्याचं कारण एकदा तर अशी ओव्हर झाली, तुम्हाला सांगतो, अशी ओव्हरच मी जुन्या बॉलवरची बघितलेली नाही आहे. स्पिन बॉलर बॉलिंग करत होता, रिषभ पंतनी त्या स्पिन बॉलरला दोन लांबच्या लांब सिक्सर मारल्या, लांबच्या लांब. त्याच्यानंतर एक सिक्सर मारायच्या प्रयत्नामध्ये त्याचा कॅच अगदी थोडा पुढं पडला, बॉल बाउंड्री लाईनकडे, चौकार. आणि हे म्हणत असताना त्याच ओव्हरमध्ये दोनदा पायचीत असल्याची अपील झाली, दोन्ही वेळेला इनर एज लागून बॉल पॅडवर आदळला होता, त्यामुळे रिषभ पंत नाबाद ठरवला गेला. एका ओव्हरमध्ये दोन षटकार, एक चौकार, दोन पायचीतची अपील, ती ओव्हरच भन्नाट होती. आणि ज्या वेळेला ही भागीदारी एकशे सत्तर एकशे सत्याहत्तरचा टप्पा ओलांडून पार गेलेली होती, त्यावेळेला न्यूझीलंड बॉलर थकलेले होते मनानी आणि त्याच वेळेला ऐंशी षटकांचा खेळ पूर्ण झाला. नाट्यमय कलाटणी मिळणार होती, कारण दुसरा नवीन बॉल हा न्यूझीलंडनी लगेच घेतला, त्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. कारण न्यूझीलंडनी पहिल्या इनिंगमध्ये सुद्धा नवीन बॉलवरतीच विकेट काढल्या होत्या. दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा जेव्हा पंत आणि सरफराज धुलाई करत होते त्यावेळेला दुसरा नवीन बॉलच त्यांच्या मदतीला आला, कारण त्या दुसऱ्या नवीन बॉलवरती काहीशा थकलेल्या सरफराज खानला मोठा फटका मारायची हुक्की आली आणि तो साऊदीला आऊट झाला. तोच मला वाटतं क्षण होता कलाटणी मिळण्याचा, कारण त्याच्यानंतर रिषभ पंतनी एक शॉट जो मारला तो बघून लोक थक्क झाले. के एल राहुल तर असा बघत बसलेला होता, कारण त्यांनी एखाद्या स्पिन बॉलरला मारावा तसा फास्ट बॉलरला शॉट मारला, स्वाईप कम असा पुलचा, तो बॉल बँगलोरच्या स्टेडियमच्या बाहेर जाऊन पडला. पंचांना दुसरा नवीन बॉल घ्यायला लागला, परंतु तोच रिषभ पंत जो नव्याण्णव बॉलवरती खेळत होता तो नव्याण्णव रनवर तर इनर एज लागून बोल्ड झाला आणि त्याच्यानंतर उरलेले भारतीय फलंदाजांनी अपेक्षित कामगिरी केली नाही. एकशे सत्याहत्तर रनची रनची भागीदारी ही सरफराज आणि रिषभ पंतनी केली होती. तीन बाद चारशे आठचा स्कोर होता आणि नंतर चारशे बासष्ट धावांवरती भारताचा डाव आटोपला. एकशे सहा धावांची फक्त आघाडी मिळाली, कारण दुसऱ्या नवीन बॉलनी सात विकेट ज्या होत्या त्या किवी बॉलर्सनी काढून दाखवलेल्या आहेत. जेव्हा खेळ परत चालू झाला, एकशे सहा धावा करणं सोपं आहे का? नाही. अवघड आहे का? अजिबात नाही. पहिल्या ओव्हरमध्ये Tom Latham L B W होताना वाचला, कारण बुमराचा बॉल हा टप्पा पडत असताना लेगस्टंपच्या किंचित बाहेर पडलेला होता, नाहीतर टॉम लॅथम हा प्लम एल बी डब्ल्यू होता. नियमाप्रमाणेच पंचांनी त्याला नाबाद ठरवलं आणि परत एकदा मैदानावरती पाऊस पडू लागला. मित्रांनो, मैत्रिणींनो, अनेक रंग या सामन्याने आपल्याला दाखवलेले आहेत. सेहेचाळीस रनमध्ये ऑल आऊट लाजीरवाणा काळा रंग, त्याच्यानंतर राचिन रवींद्र आणि टीम साउदीची बॅटिंग भन्नाट, अप्रतिम बॅटिंग त्यांनी केली. दुसऱ्या इनिंगमध्ये भारतीय संघाच्या सुरुवातीला रोहित शर्मा, विराट कोहली यांनी अर्धशतकं केली आणि त्याच्यानंतर रिषभ पंतनी सरफराज बरोबर केलेली पार्टनरशिप. सरफराज खानचं पहिलं शतक नव्हतं तर दीड शतक त्यांनी केलेलं आहे. रिषभ पंत नव्याण्णव धावांवरती आऊट झाला आहे, रंग बदलला आणि दुसऱ्या नवीन बॉलवरती किवी बॉलर्सनी चमत्कार करून दाखवला, सात विकेट काढल्या आणि आघाडीचा बोजा हा एकशे सहा धावांवर रोखला. म्हणून अजूनही मी जे काल म्हणलो तेच मी आज म्हणतो की न्यूझीलंडलाच हा सामना जिंकायची जास्त संधी आहे. भारतीय संघाला तीस टक्के सामना जिंकायची शक्यता आहे, कारण चमत्कारावरती आपण विश्वास ठेवतो, काही होऊ शकतं क्रिकेटमध्ये. हे विकेटही थोडंसं डेंजरस झालेलं आहे, बॉल वळतोय, फुटमार्क्स तयार झालेले आहेत, नवीन बॉलवरती बॉल निघतोय. याचा विचार करून जर का पाचव्या दिवशी खेळ चालू झाल्यानंतर पहिल्या दहा षटकामध्ये तीन महत्त्वाच्या बॅट्समनना जर का बाद करण्यामध्ये भारतीय बॉलर्सना यश आलं तरच मला वाटतं हा सामना भारताकडे झुकू शकतो. नाहीतर आत्ताच्या घडीला तरी पोझिशन अशी आहे, न्यूझीलंडची पोझिशन जरा जास्त तगडी आहे, भारताची थोडी कमी आहे, असंच मी याचं वर्णन करेन.
माझी मतं मी तुम्हाला सांगितली. रिषभ पंत आणि सरफराजची बॅटिंग तुम्हाला कशी वाटली? शेवटच्या सात विकेट या दुसऱ्या नवीन बॉलवरती काढण्याची करामत न्यूझीलंडच्या बॉलर्सनी करून दाखवली, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि माझं मत मी तुम्हाला सांगितलं की सत्तर पंच्याहत्तर टक्के संधी ही न्यूझीलंड संघाला सामना जिंकायची आहे. तुमचा अंदाज काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे सगळे रिप्लाईज मी बघतोय. मला सगळ्यांना उत्तरं देता येत नाही आहेत, कारण कामही थोडंसं आहे आणि एवढ्या सगळ्यांना उत्तर देता येत नाही आहेत, त्याबद्दल मी माफी मागतो. पण तुमच्या कॉमेंट्स मी वाचतोय. खास करून जे लोक मुद्देसूदपणे काहीतरी मांडतायत त्याच्याबद्दल मला जास्त कौतुक आहे. त्यामुळे तुमची मतं जरूर मांडा. आपल्यातला संवाद हा असाच चालू राहिला पाहिजे. त्यामुळे विसरू नका, बेल आयकॉनवरती टिंग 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 करायला विसरू नका. Bye bye. कारण पाचव्या दिवशीचा खेळ काय रंग दाखवतो हे बघायला मी तर उत्सुक आहे. तुम्ही उत्सुक आहात ना? मला माहिती आहे तुम्ही पण आहात. Bye bye.